नमस्कार, आज आपण पाहणार आहोत nachni खायचे फायदे. चांगल्या आरोग्यासाठी भाजी आणि फळांचे सेवन ज्याप्रमाणे गरजेचे आहे त्याचप्रमाणे आपल्या पोटांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धान्य जाणेही गरजेचे आहे. धान्याचे सेवन आपल्याला पोषण देण्यासह अनेक आजारांपासून आपले संरक्षण करते. यातच nachni हे खूप महत्त्वाचं सत्व आहे, जे आपल्याला आरोग्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. nachni हे भारतासह आफ्रिकेच्या विविध भागात उगवणारे एक धान्य आहे. भारतात कर्नाटक राज्यात याचे सर्वाधिक उत्पन्न होते. यामध्ये अनेक पोषक तत्वे आढळतात. Fibre, protein, potassium, phosphorus, sodium, zinc, लोह आणि कॅल्शियम ही शरीराला आवश्यक असणारे पोषण तत्वे आहेत. Ragi अर्थातच nachni आपल्याला हाडांसाठी खूपच महत्त्वाचं धान्य आहे. वास्तविक रागीमध्ये असणारे कॅल्शियमचे प्रमाण हाडांना अधिक मजबूती देते. बघायला गेलं तर नाचणीमध्ये तांदळाच्या तुलनेत तीस पट जास्त कॅल्शियम असते. त्यामुळे हाडांना तुटण्यांपासून संरक्षण देण्यासाठी आणि त्याचा विकास करण्यासाठी नाचणीचे सेवन आपल्याला आपल्या आहारात केले पाहिजे. यातील कॅल्शियममुळे लहान मुलांना आणि अगदी गरोदर असणाऱ्या महिलांनाही नाचणीचे सत्व देण्यात येते. नाचणीमध्ये जास्त प्रमाणात फायबर असते. तुमच्या शरीरातील पचनक्रिया चांगली करण्यासाठी आणि अन्न पचवण्यासाठी नाचणीचा उपयोग होतो. तसेच नाचणीत फायबरचे प्रमाण जास्त असल्याने पटकन भूक लागत नाही. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी देखील नाचणीचा उपयोग केला जातो. शरीरातील चरबीपासूनही त्यामुळे सुटका मिळते आणि शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाणही यामुळे कमी होते. त्यामुळे जेवणात किमान एक वेळ तरी नाचणीच्या भाकरीचा समावेश करून घ्यावा, जेणेकरून तुम्ही तुमचे आरोग्य अगदी चांगले ठेवू शकता. nachni हा लोहाचा चांगला स्रोत आहे. अनिमिया आणि हिमोग्लोबिन कमतरता असणाऱ्या रुग्णांनी आपल्या आहारात नाचणीचा समावेश करून घेणे हे फायद्याचे ठरेल. हे एखाद्या घरगुती उपचारांप्रमाणेच आहे. nachni खाल्ल्याने शरीरातील व्हिटॅमिन सी ची कमतरता जाणवत नाही आणि शरीरातील रक्तांमध्ये लोहाचे प्रमाणही वाढते.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.